नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते कारलं फ्राय. त्यासाठी बघा पांढऱ्या कलरची कारली घेतलीत आपण पाव किलो. त्यानंतर आपल्याला इथं तळण्यासाठी तेल लागणार आहे. कोथिंबीर घेतली आपण थोडीशी ताजी. त्यानंतर इथं वाटण करायचं एक आपल्याला, तर चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक चमचा जिरं आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा इथं अर्धा चमचा आपण गरम मसाला, थोडी हिंग पावडर, लाल तिखट घेतलंय अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, पाव चमचा हळद घेतली, चवीनुसार मीठ घेतलंय.
तर इथं बघू शकता कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला आता इथं कारल्याचे दोन मध्ये भाग करून लांब असे आपल्याला इथं छान असे पातळ काप बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बघा मी लांब सडक असे पातळ आपण हे काप तयार करून घेतलेले आहेत. काही कारल्यातलं बी कोवळं असल्यामुळे मी इथं काढलेले नाहीये आणि काही कारल्यातलं बी थोडं निब्बर आहे ते आपण काढून टाकणार आहे. तर अशा पद्धतीने बघा छान असे पातळ काप बनवून घेतलेले आहेत. तर इथं बघू शकता आपण कारल्याचे सर्व काप इथं बनवून घेतलेले आहेत. जर कवळं बी असेल तर ते तुम्ही काढू नका, ते चवीला छान लागतं. निब्बर असेल तर नक्की काढून टाका. एक चमचा मीठ टाकून आपण ह्याला पाच मिनिटं बाजूला ठेवूया. तर इथं बघा आता पाच ते सहा मिनिटं आपण मीठ लावून कारलं बाजूला ठेवलं होतं. शक्यतो पांढरं कारलं जास्त कडू लागत नाही, त्यामुळे मी पांढरीच कारली इथं वापरलेली आहे. तर थोड्या लसूण टाकून घेतलाय, तीन चार मिरच्या, अर्धा लस अर्धा चमचा जिरं, छोटंसं वाटण एक बनवून घेऊया. वाटण बनवून झालेलं आहे, इथं बघू शकता आबडधोबड असं वाटण केलेलं आहे. तर आता इथं मीठ लावलेले कारलं त्यालाही छान पाणी सुटले. आता थोडी थोडी कारली व्यवस्थित हातावर उभीच धरायची आणि आपल्याला ही निघन तेवढं ह्यातलं कडू पाणी ते काढून घ्यायचे. तर इथं अशा पद्धतीने बघा मी ह्यातलं कडू पाणी आहे ते आपण पूर्ण असं पिळून घेतलेलं आहे. तर ह्याच्याने कमीपणा कडू कडूपणा पण कमी होतो. अशा पद्धतीने सर्व कारले आपण इथं पिळून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने सर्व कारले आपण पिळून घेतलीत. तेल पण आपलं चांगलं कडक तापलेलं आहे. कडकडीत तेल टाकून आपण ह्याच्यामध्ये थोडे थोडं कारलं चांगलं तळून घेणार आहे.
गॅस मोठा ठेवायचा, तेल कडक तापवायचं आणि कारली आपली छान फ्राय करून घ्यायची. तर अशा पद्धतीने बघा कारलं मस्त आपल्याला हे तळून घ्यायचंय. पूर्ण ह्याचा कलर आपल्याला चेंज करून चांगलं कारलं मस्त असं आपल्याला तळून घ्यायचंय. तर इथं बघू शकता छान असा कारल्याचा कलर बदललाय, म्हणजे जवळजवळ आपली कारली छान तळलेली आहे. आता तळलेल्या कारला आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे. तर कारला आपला तर छान असं तळून झालेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. आणि आपण एका ताटामध्ये हे कारला आता काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व कारली मी तळून घेतलेली आहेत. आता कढईमध्ये थोडंसं आपण बाकीचं तेल काढून किंचित असं तेल ठेवलंय, त्यामध्ये आपण इथं मिरची वाटून घेतली होती, मिरची लसूण जिरं, ते थोडंसं आपण इथं परतून घेऊया. अगदी अर्धा चमचा फक्त हे वाटण आपण इथं टाकलेलं आहे आणि घेतलेले सर्व मसाले आपण इथं घालून घेतलेले आहेत. दोन मिनिटं फक्त मसाले तेलावर आपल्याला परतून घ्यायचे. एक जीव होईपर्यंत हा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. जास्त काही आपल्याला इथं मसाले वापरलेले नाहीत किंवा सटर फटर कांदा टोमॅटो पण आपण वापरलेला नाही. साधं सिंपल असं आपलं हे तळलेलं कारलं आपण या मसाल्यामध्ये घालून घेतलं. दोन ते तीन मिनिटं फक्त तेलावर पुन्हा एकदा कारलं चांगलं परतून घेऊया. थोडं मीठ वरून अजून टाकूया आणि चांगलं मसाल्यामध्ये आपल्याला ह्याला घोळवून घ्यायचे. तर इथं बघू शकता वरून थोडीशी कोथिंबीर पण घालून घेतली होती माझ्याकडे म्हणून. आणि कारला आपल्याला चांगलं असं कढईमध्ये परतून घ्यायचे. तर दोन ते तीन मिनिटं बघा कारलं चांगलं मसाल्यात परतून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून टाकते. कारलं आपलं झालेलं आहे. त्यानंतर कारलं आता आपण इथं काढायला घेणार आहे. तर इथं बघू शकता झटकीपट मस्त असं छान आपण हे कारलं बनवलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आठ ते दहा दिवस टिकणारं छान असं हे चपाती भाकरी बरोबर जर भाजीला काही नसेल तर तुम्ही हे तोंडी लावण्यासाठी वापरू शकता किंवा डब्यातही नेऊ शकता. तर छान असं आपण हे मस्त कुरकुरीत किंवा तिखट असं आपण हे कारलं बनवलेलं आहे. तर अगदी दहा बारा दिवस तुम्ही सहज याला फ्रीजमध्ये ठेवून किंवा वर जरी ठेवलं तरी हे बिलकुलही आंबणार नाही, कारण आपण ह्या चिंच लिंबाचा वापर केलेला नाही. भाकरी चपाती सोबत तुम्ही खूप आवडीने खाऊ शकता अशी ही कारल्याची भाजी आज बनवलेली आहे. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.